केली आहे ते अध्यक्ष बोलतील आपल्याबद्दल. मी एक सांगू शकतो की मी त्या भागामध्ये राधानगरी भागात कालच होतो, काल परवा 2 दिवस, पण बघितलं सगळ्या रानांची स्थिती नेहमी जी मे महिन्यात बघतो ती काय होती ना ह्या वर्षी काय आहे, तर यावर्षी 150 125 वर्षा कमी किमान पासून हा जो मोसम बदलून गेला आहे, तर त्याच्यामुळे फार नुकसान झालं आहे. सगळी सगळी स्थितीच शेतकऱ्यांची बिघडली आहे. अनेक गोष्टी त्यांना पुन्हा करायला आणि त्यांना ड्राय पिरियडमध्ये यायला पाहिजे, घात यायला पाहिजे, अशी परिस्थिती होऊन मग ताज्या पेरण्या वगैरे जे काय लावणी वगैरे होतील.
पण इतका सगळा अलर्ट असताना देखील दुर्लक्ष केलं जिल्हा प्रशासनानं म्हणायचं का, आणि हे त्यांचं फेल्युअर आहे?
आता एवढा पाऊस पडला तर त्यांना काय तुम्ही दोष कसं देणार?
पण अलर्ट तर होताच ना हवामान.
नाही, अलर्ट तर कायम राहायलाच पाहिजे, अलर्ट सगळ्यांनीच कायम राहायला पाहिजे. पण ह्या 100 वर्षात जर असा पाऊस पडला नाही, मे महिन्यामध्ये पहिल्यांदाच पडला असं आपण सगळ्यांनाच माहीत आहे, तर सगळाच दोष त्यांना देण्यात काही अर्थ नाही आहे.
नुकसानीचे पंचनामे अजून झालेले नाही.
नुकसानीचे पंचनामे आज घात आली आहे, आज सूर्य दिसायला लागला आहे थोडा थोडा, तर आता होतील असं वाटतं आहे, लवकर करतो म्हणाले ते.
असं.
सर, जिल्ह्यासोबतच राज्यामध्ये अवकाळी पावसाचा जो काही परिणाम आहे, तो तिथे नुकसान मोठ्या प्रमाणावर झालं आहे. कृषी मंत्री राज्याचे कुठं दिसत नाही आहेत. काय स्थिती एकूणच दिसते जिल्ह्याबरोबर राज्य?
मला वाटते राज्यामध्ये गेले 8 दिवस हा अलर्ट होता. हा अलर्ट असताना सुद्धा राज्यामध्ये कृषी सहाय्यकांचा संप चालू होता. मला वाटते कृषी डिपार्टमेंटनं पहिला हा संप दुर्लक्षित केला आणि तो दुर्लक्षित केला नसता तर कदाचित या राज्यातले पंचनामे आता 50% पूर्ण झाले असते. मुळात राज्य शासनानं ताबडतोबीनं कृषी सहाय्यकांच्या विषयासंदर्भातला निर्णय घेणं अभिप्रेत होतं. म्हणजे डोक्यावरून पाणी वाहून गेल्यावर त्यांच्या मागण्या मान्य करणं हे दुर्दैवी आहे. म्हणजे याचा अर्थ शासनाची भूमिका शेतकऱ्यांच्या प्रती किती कशा पद्धतीची आहे हे त्यांच्या कृतीतून साधारणपणे दिसून येत. आणि म्हणून आमची मागणी आहे की 50,000 रुपये हेक्टरी हे शेतकऱ्याला या ठिकाणी मिळावेत. भुईमुग असू दे, सूर्यफूल असू दे, मक्का असू दे, उन्हाळी पिकं सगळी गेलेली आहेत. अनेक ठिकाणी ढगफुटीमुळं जमिनी खचलेल्या आहेत, वाहून गेलेल्या आहेत. काही ठिकाणी कोल्हापूरमध्ये बर्गे काढताना जी उपाययोजना करणं पाटबंधारे विभागाकडून अपेक्षा आहे ती न झाल्यामुळं पन्हाळ्यासारख्या त्या ठिकाणी माजनाळ असू दे, वेतवडे असू दे, या गावांमध्ये बर्गे काढताना अनेक बाजूची जमीन वाहून गेलेली आहे. म्हणजे ज्या सिरियसली अलर्ट 10 दिवसापूर्वी होते. सिरियसली ज्या पद्धतीनं शासनानं याकडे बघणं गरजेचं होतं ते बघितलेलं नाही, हे यामध्ये सिद्ध होते. आज शासन जागं झालेलं आहे, आजपासून पंचनामे करणार आहेत. आमची मागणी एवढीच आहे की महसूल खातं आणि कृषी खात्यानं पंचनामे 100% करावे. आज पिकं हिरवी दिसली असली तरी 8 दिवसात ती पिकं राहणार नाहीत, कुजणार आहेत आणि म्हणून 100% नुकसान झालेलं आहे. सरसकट पंचनामे करावेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असू दे किंवा महाराष्ट्रामध्ये असू दे, साधारणपणे सानुग्रह अनुदान हे ताबडतोब आपण देतो. घर पडलं की सानुग्रह अनुदान द्यावं अशी तरतूद आहे. आमची शासनाला मागणी आहे की यामध्ये एखादा मृत्यू झाला, एखादं जनावर मृत्यू झालं, एखादं पूर्ण घर पडलं तर मायनसमध्ये जाऊन त्याला अनुदान द्यावं असा शासनानं GR काढलेला आहे. परंतु 100% घर पडणाऱ्यांची संख्या या ठिकाणी कमी आहे, अंशतः घर पडणाऱ्यांची संख्या जास्त आहे. आणि म्हणून शासनाकडे आमची मागणी आहे की मायनसमध्ये अंशदाचा देखील या ठिकाणी विचार करावा आणि ताबडतोब, कारण की तो का आता तुमचे पैसे येईपर्यंत भिंत बांधायची थांबणार नाही. पूर्ण ज्याचं घर पडले तो वेळ घेणार आहे बांधायला, तो अनुदान किंवा बाकीचं कर्जाची व्यवस्था करून तो बांधणार, परंतु ज्याची एक भिंत पडलेली आहे तो उद्या सकाळी बांधकाम चालू करणार आहे आणि म्हणून त्याला सानुग्रह अनुदान हे ताबडतोब मायनसमध्ये जी तरतूद शासनाने केलेली आहे त्यामध्ये ते मिळावं अशी आमची साधारणपणे अपेक्षा या ठिकाणी असणार आहे. आणि मग त्या अनुषंगानं अनेक शहरातला रस्त्यांच्या पॅचवर्कचा विषय असेल, नाले साफसफाई कोल्हापूर शहरामध्ये झाली नसल्यामुळं झालेलं अडचणी या ठिकाणी असेल, या सगळ्याची विनंती आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी केलेली आहे.
खरं तर हे सगळं राज्यभरामध्ये असं सगळं चित्र असताना राज्याचे प्रमुख अमित शहाच्या दौऱ्यावर 3 दिवस व्यस्त दिसले. गांभीर्य आहे असं वाटतं का?
नाही, कुठं शेतावर बांधावर गेलेले कृषी मंत्री आम्ही पाहिलेले नाहीत. मुख्यमंत्री कुठं जाऊन शेतकऱ्यांचं सांत्वन करताना आम्हाला कुठला एकही मंत्री आता आम्हाला दिसत नाही. आम्ही विरोधी पक्ष म्हणूनच आता शेतकऱ्यांची भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतो. ते सत्तेचं वाटप कसं करायचं, महापालिकेला कुणाला किती सीटा मिळणार याच्या चर्चा चालू आहेत. शेतकऱ्याचं काय होईल याची चिंता त्यांना नाही आहे, हे एकूणच सगळ्या वातावरण दिसून येत.
नाही, पण अवकाळी पावसामध्ये जर अशी अवस्था असेल तर मान्सूनमध्ये काय परिस्थिती राज्याची होईल असं दिसतंय एकूण?
अवकाळी पावसामध्ये मेट्रो 3 ही मुंबईमधली फ्लड प्रूफ अशी मेट्रो आपण सगळ्या देशानं या ठिकाणी बघितली. मुंबई आमची आर्थिक राजधानी आहे, या देशाचं नाक आहे मुंबई. त्या मुंबईमध्ये सुद्धा आम्ही मेट्रो चांगल्या पद्धतीनं करू शकत नाही हे जगाला दाखवायचं काम महायुती सरकारनं केलेलं आहे. जगापुढं आमची जी काही इमेज आहे मुंबईची की मुंबई शहरामध्ये देखील आम्ही व्यवस्थापन व्यवस्थित करू शकत नाही फ्लडचं, हे दाखवलेलं आहे. आणि पूर्णपणे सरकार ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यामुळं हा सगळा फटका आता सामान्य जनतेला या ठिकाणी बसतो.
यावरती उपाययोजना करण्याच्या ऐवजी आरोप प्रत्यारोप आहेत ते सुरू झालेले आहेत. विरोधकांच्यावरती आरोप केले जातात, राजकारण करतात म्हणून.
नाही, मला वाटतं सत्ताधाऱ्यांचे आरोप बघितले तर आपल्याला लक्षात येईल. संजय राठोडांच्यावर आरोप कोण करते, धुळे सर्किट हाऊसवर पैसे सापडले. हे विषय महाराष्ट्राची जनता आता उघड्या डोळ्यानं बघते की काय या राज्यामध्ये नेमकं काय चाललंय, सत्ताधारी पक्ष कशात मशगूल आहे हे साधारणपणे लोकांना माहिती आहे. आणि मग विरोधी पक्षाची आमची भूमिकाच आहे ना सरकारला जागं करणं. तुम्ही जर झोपलेलं असलाल तर तुम्हाला जागं करण्याची जबाबदारी आमची आहे, ती आम्ही जबाबदारी पार पाडतोय.
राहुल गांधी हे काँग्रेसच्या नेत्यांना सुद्धा ॲक्सेसिबल नाही.
मुख्यमंत्र्यांनी काही दिवसांपूर्वी
तुम्ही त्यांच्या काँग्रेसच्या नेत्यांनी तासाभरामध्ये फोनवर त्यांच्याशी बोलणं करून घ्यावं किंवा मीटिंग त्यांच्याशी अरेंज करावे असं एक आव्हानच एक प्रकारे सत्यजित तांबेंनी दिले. तरी राहुल गांधींच्या कार्यक्षमतेवर त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
नाही, मला वाटतं सत्यजित तांबेंचं हे वक्तव्य अत्यंत चुकीचं आहे. इतकी वर्ष काँग्रेसमध्ये राहिल्यावर त्या नेतृत्वानं असं वक्तव्य करणं त्यांना शोभत नाही. राहुल गांधी आमचे नेते, आम्ही ज्यावेळी वेळ मागतो, माझा तरी आता 20 वर्षाचा अनुभव आहे की आम्ही ज्यावेळी वेळ मागितली त्यावेळी त्यांनी कधीही नाकारलेलं नाही, हे आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे. त्यामुळं आता त्याचा पुरावा पाहिजे आहे का किंवा एक तासात आम्हाला वेळ मिळते का? आता आम्ही जर उलट्या बाजूला बोलायला लागलो, कोणाची एक तासात वेळ मिळते, कोण भेटते, त्या राजकीय चर्चेत मला जायचं नाही. परंतु सत्यजित तांबेंनी काँग्रेसमध्ये राहून हे वक्तव्य करायला नको पाहिजे होतं, अशी आमची अपेक्षा आहे.
पण यात सत्यजित तांबे राहुल गांधी राहिलेले होते, सकाळचा नाश्ता त्यांनी केलाय, तर असं असताना सुद्धा अशा
तर नाही, म्हणून मी म्हणतो की त्यांनी त्यांच्याकडून या वक्तव्याची अपेक्षा नव्हती.
अलमट्टी धरणासंदर्भातला नेहमीच आता वाद जो आहे तो पुढे येताना पाहायला मिळतो. आता मुख्यमंत्र्यांनी आम्ही कुठल्याही पद्धतीनं तो अलमट्टी धरणाची उंची वाढवणार असं कर्नाटकचे मुख्यमंत्री सांगतात. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री म्हणतात आम्ही वेळ पडली तर न्यायालयात जाऊ. मात्र आत्ताची परिस्थिती काय वाटते, महाराष्ट्र सरकार काय?
परवा अलमट्टीच्या संदर्भात बैठक झाली, सर्व पक्षीय आदरणीय महाराज असतील, मी असो, विशाल पाटील असतील, विश्वजित कदम असतील, जयंत पाटील असतील किंवा आम्ही जे आमदार आहोत अरुण लाड असतील, आम्हा कुणालाही बोलवलेलं नाही. त्यामुळे आम्ही उद्या सकाळी आमच्या पक्षाचं म्हणजे आम्ही महाविकास आघाडीचे जे आमदार आहोत, आमचं म्हणणं काय ते सरकारला देणार आहे. आज एक पत्र आलेलं आहे की पुढच्या या 4-5 दिवसामध्ये सर्वपक्षीय बैठक ही कोल्हापूरमध्ये ते घेण्याच्या सूचना तिने दिलेल्या आहेत, कारण की त्या दिवशी त्यांच्या लक्षात आलं की हा विषय राजकारणाचा नाही, सगळ्यांना घेऊन जाण्याचा आहे. आणि आम्ही चक्काजाम आंदोलन केलं, मी त्यावेळी भूमिका मांडली. चक्काजाम आंदोलन Mahavikas Aghadi म्हणून करण्याची आमची ताकद होती, परंतु आम्ही सर्वपक्षीय का केलं, कारण की हा राष्ट्रीय प्रश्न होता. या राष्ट्रीय प्रश्नामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षांची भूमिका एक आहे हे चित्र देशासमोर गेलं पाहिजे, म्हणून सर्व पक्षीय त्याला आम्ही एक एकत्रितपणा दाखवला. परंतु दुर्दैवानं सरकारनं मात्र त्याला पक्षीय राजकारण करण्याचा प्रयत्न केला. कर्नाटक आपली भूमिका मांडत असेल तर आमच्या राज्यानं आमची भूमिका मांडली पाहिजे ठामपणे. आणि या विरोधात आमचं म्हणणं एवढंच आहे की वडनेरे कमिटीचा अहवाल नाकारला का सरकारनं, अशी आमची प्रामुख्यानं या ठिकाणी मागणी आहे. आणि म्हणून या अनुषंगानं आता या 4 दिवसात ते बैठक घेणार आहेत. आदरणीय महाराज असतील, आम्ही असू, त्या बैठकीला जाऊन आमची भूमिका मांडू.
वर्ल्ड बँकेकडून जे पैसे मिळालेले आहेत 3200 कोटी, तो प्रकल्प मराठवाड्यात जे पाणी वळवण्याचा पूर्ण झाला तर उंची वाढवली तरी काही फरक पडणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी देखील कोल्हापुरात म्हटलं.
वर्ल्ड बँकेतून जो प्रकल्प होणार आहे त्यातून 80 ते 100 TMC पाणी उचलणार आहेत असं ते म्हणतात.
आता टेक्निकल वायबिलिटी कुणी बघितली आहे? ताकारी टेंभू योजनेचं आज मोटरींचं बिल किती येतं आहे हे जरा सांगलीमध्ये इरिगेशन खात्याला विचारलं तर लक्षात येईल की काय परिस्थिती ताकारी टेंभू ताकारी योजनेचे. आणि म्हणून इथून उचलून पाणी तुम्ही नेणार हे आम्हाला काय पटण्यासारखं नाही. वर्ल्ड बँकेचे जे पैसे या लागले आहेत त्याचा DPRचं प्रेझेंटेशन इथंच कलेक्टर ऑफिसला त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. जे पाणी आम्ही म्हटलं की नरसिंहवाडीच्या इथं कृष्णा नदी जी येते आणि पंचगंगा येते ते समोरासमोर येते, ते तुम्ही कॉर्नर काढणार आहे का जेणेकरून पंचगंगा त्यात कृष्णेमध्ये मिक्स होते? ते म्हणले त्या टप्पा त्यात नाही आहे, ते दुसऱ्या टप्प्यात येणार. मग हे येणारे पैसे कशासाठी आहेत ते आम्ही त्यांना त्यावेळी सांगितलं की तुम्ही तो वर्ल्ड बँकेचा प्रोजेक्टचा DPR हा कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी या सगळ्यांना विस्तारानं दाखवा. त्यांनी काही प्राथमिक गोष्टी इथं दाखवल्या, त्यातून स्पष्टता येत नाही. मला वाटते तो प्रोजेक्ट ह्या पूर थांबवण्यासाठी उपयुक्त आहे असं माझं मत नाही.
नाशिकचे ठाकरे गटाचे पदाधिकारी आहेत बाळा दराडे, त्यांनी राहुल गांधींना काळं फासलं.
मला वाटते त्यांना एवढं महत्त्व द्यायची गरज नाही, कारण की त्यांच्या वरिष्ठ नेत्या सुषमाताईंनी त्याच्यावर वक्तव्य केलेलं आहे.
काल CBSE संदर्भात का तुम्ही एक पोस्ट केली होती, CBSE अभ्यासक्रमात शिवाजी महाराजांचा इतिहास खूप कमी झाला,
धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज हे आपली अस्मिता आहे. आता एका बाजूला केंद्र शासन हिंदी भाषा सक्तीचं करण्याचं धोरणमध्ये राबवत होतं, परत दोन पावलं मागं गेलं आणि हिंदी सक्ती करणार नाही म्हणून सांगितलं. उद्देश त्यांचा काय होता हे आपल्या लक्षात येतं. राष्ट्रीय धोरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्त्व हे त्या CBSE अभ्यासक्रमामधून कमी करणं हे दुर्दैवी आहे आणि मला वाटते राज्य शासनानं ती भूमिका घेतली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा नव्या पिढीला CBSEच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रमाणात सांगण्याचा प्रयत्न करावा अशी आमची सगळ्यांची अपेक्षा असणार.
तर 2 दिवसापूर्वी भिडे गुरुजींनी एक वक्तव्य केलं, 6 जूनच्या शिवराज्याभिषेक सोहळा कायमचा झाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
ते मला वाटते आता 6 जूनचा सोहळा सातत्यानं होतोय.
तिथीनुसार झाला पाहिजे अशी त्यांची
मला वाटते संभाजीराजेंची मुलाखत आपण घ्यावी, कारण की ते यामध्ये पुढाकार घेऊन हा सोहळा या ठिकाणी करतायत. आम्ही इथं कोल्हापूरमध्ये पॅलेस इथंही आम्ही त्या पद्धतीनं करतोय आणि मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल आम्हा सगळ्या मंडळींना आस्था आहे आणि म्हणून तारखेच्या वादात न पडता त्यांचा विचार कसा सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन जाणार होता तो विचार पोचवणं आमचं कर्तव्य असणार.
इथेही होणार आहे.
एकच तारीख जी आहे ती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचू नये यासाठी काय वेगळं?
त्यांचा अजेंडा काहीतरी वेगळा असेल याच्या मागचा असं मला वाटतं.
35 नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करणार
झालं ते बोललो की
चला.
परवा बोललो तिच्या.